Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त शंभर रुपयात. औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी परवाना अतिक्रमण हटवण्यासाठी नोटीस आल्यानंतर या आदिवासी कुटुंबांनी भर उन्हात आपल्या हक्कासाठी आणि पुनर्वसनासाठी कोपरगाव तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत बिऱ्हाड आंदोलन सुरू केले असून आज या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. सदर आदिवासी कुटुंबे भर उन्हात आपल्या लहान मुलांसह आंदोलनासाठी बसले असून तहसील कार्यालयाबाहेर त्यांनी आपल्या चुली पेटवून रात्रीचा मुक्काम ठोकत आंदोलन सुरूच ठेवले आहे. या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी एकलव्य महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री शिवाजीराव ढवळे यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्ते यांच्याशी सविस्तर चर्चा केल्यानंतर शिवाजीराव ढवळे यांनी आंदोलनकर्त्यांसह तहसीलदार महेश सावंत यांची त्यांच्या दालनात भेट घेत सविस्तर चर्चा केली आहे. यावेळी ढवळे यांनी तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे या आदिवासी बांधवांचे जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांना बेघर करू नये यासाठी त्यांनी ठोस लेखी आश्वासनाची मागणी तहसीलदार यांच्याकडे केली होती. यावर प्रशासकीय कामासाठी प्रशासनाला महिना दीड महिना वेळ द्यावा लागेल. सदर आंदोलन मागे घेण्यात यावे असे तहसीलदार यांनी ढवळे यांना सांगत लेखी आश्वासन देण्यास असमर्थता दाखवत आम्ही त्यांना बेघर करणार असे तोंडी आश्वासन दिले. मात्र तोंडी आश्वासन आंदोलनकर्ते यांचा विश्वास नसल्याने, ठोस लेखी आश्वासन मिळत नसल्याने तसेच या चर्चेतून कोणताच मार्ग निघाला नसल्याने सदर आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय शिवाजीराव ढवळे यांच्यासह आंदोलनकर्ते यांनी केला आहे. जोपर्यंत प्रशासन यावर भूमिका घेत नाही व लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरूच ठेवून ते अधिक व्यापक आणि तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा शिवाजीराव ढवळे यांनी यावेळी दिला आहे. याबाबत शिवाजीराव ढवळे यांनी अधिक माहिती दिली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
इथं धरणे धरून बसलेली आहे. हे सगळे रोजगार बुडूनच बसलेले आहे. दररोज कामावर गेल्याशिवाय यांचं पोट भरणार नाही. आज त्यांच्या घराची भीती आहे, त्यांना इथं भाकरी थापत बसलेली आहे. पण त्याच्यावर मात्र लेखी सुद्धा कोणी बोलायला तयार नाही. कलेक्टर सुद्धा याच्यावरती काही विचार करायला तयार नाही की ही लोक बसलेली. याचा अर्थ असा आहे की सगळ्या लोकांनी येऊन बसा बसावं. आता उद्या कोणत्या गावचे लोक बसव आणि आता बाहेर काय आम्ही तहसीलमध्ये बसू ना, उद्या उन्हातानाचं कसं काय बसवू?
मग तो पर्यायच नाही आमच्यासमोर साहेब. कोपरगाव तालुक्यामध्ये.
उद्या तहसीलमध्ये बसू. यांच्या खाण्यापिण्याची राहण्याची व्यवस्था तुम्हालाच करायची. तालुक्याचे न्यायाधीश न्याय देणार आहे, तुम्ही दंडाधिकारी आहात. या तालुक्यातल्या तुमच्या कार्यक्षेत्रातल्या प्रत्येक माणसाचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी तुमच्याकडे आहे. तो जर बेघर होणार आहे का, त्याला काही इजा पोहोचणार आहे का, याची जिम्मेदारी तुम्ही घेणार आहे.
आहे ना, शंभर.
तुम्ही तुम तुमच्याकडे आहे म्हणून तर तुमच्याकडे इथं बसलेले आहेत ना. आता कोण बीडीओ आहे, कोण फॉरेस्टचे ऑफिसर, ती फॉरेस्टची काय रिझर्व्ह फॉरेस्टची जागा थोडीच आहे ती की सेंट्रलची रिझर्व्ह फॉरेस्टची नाही आहे ती.
त्यांचं म्हणणं रिझर्व्ह फॉरेस्ट
ती जागा महाराष्ट्र शासनाची राखीव वन आहे आणि महाराष्ट्र शासनाचं जे राखीव वनची जमीन असते ती पूर्वीची ग्रामपंचायतच्या मालकीचीच असते, ती ग्रामपंचायतनं त्याला दिलेली असते.
नीट केलेली राहते, बरोबर.
आणि आज ते सतरा एकरवर ताबा सांगतात की जमीन आमची सगळ्यांची आहे. उतारे हे लोक शोधणार, उतारे तलाट्यांनी शोधायचे, तहसीलदारांना शोधायची, जमीन कोणती आहे तहसीलदारानं तलाट्यानं दाखवून द्यायची.
दिलेत ना त्यांना, त्यांना ग्रामसेवकाला.
तुम्ही सांगताय की ही जमीन तुम्ही बघून या कोणती आहे. आमचं म्हणणं आहे ती सतरा एकरही आमची आहे.
नाही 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 बघून या नाही, बघून बघून या म्हणून नाही आहे माझं म्हणणं.
ही बेघर होणार आहेत की नाही या नोटीसद्वारे?
नाही होणार.
कसं काय नाही होणार?
हे मी बसलेलो आहे, जोपर्यंत मी इथं बसलेलो तोपर्यंत यांना बेघर होऊ देणार नाही.
नाही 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 तुम्ही अहो, तुमचा व्यक्ती म्हणून खूप रिस्पेक्ट, ती खुर्ची आहे ना तिच्या भरोसा नाही आमचा.
नाही नाही, मी खुर्ची नंतर आलेलो आहे साहेब. पहिला मी व्यक्ती आहे, माझं बिल्डअप पहिलं आहे, नंतर खुर्ची मला मिळालेली आहे.
एका व्यक्तीचं चरित्र वाचलं मी
माझा मी मी एक हजार टक्के गॅरंटी देतो की यांच्यातला एकालाही मी बेघर होऊ देणार नाही जोपर्यंत त्यांचा त्यांना हक्काचे कुठं लँड देत नाही.
आणि मला वाटतं हे उठले की यांना घर भेटणार नाही, हे उठले इथून की यांना घर भेटणार नाही.
आणि ज्या दिवशी ज्या दिवशी हं, काय म्हणले? नाही नाही नाही, असं नाही का?
हो ना? आमची विनंती एवढीच आहे की हे जे इथं तुमच्या दारात आहे तोपर्यंत यांची काळजी घ्या. धन्यवाद.
नाही, आमची एक दुसरी विनंती की तुम्ही आम्हाला वेळ द्या,
हा तुमच्या विनंतीचा आम्ही बोलू, विचार करू, पण जोपर्यंत आहे
आम्हाला वेळ द्या.
तुम्हाला वेळच वेळ आहे.
नाही नाही, आम्हाला वेळ नाही, आम्हाला दीड महिन्याचा वेळ तुम्ही द्या त्याच्यातनं.
आम्ही असंही नाही की तुम्हाला काही म्हणजे अडचणी निर्माण केल्यात, असंही नाही.
नाही नाही, काय अडचणी का करणार आहेत पण.
तुम्हाला वेळ, तुम्हाला जेवढा वेळ घ्यायचा तेवढा वेळ घ्या, आमचं काही म्हणणं नाही. फक्त हे इथं आहे तोपर्यंत ह्या लोकांची काळजी घ्या, आमची एवढीच विनंती. त्यांच्या पाण्याची आणि त्यांच्या ह्या प्रांतविधीची फक्त एवढी एक विनंती आहे. बाकी ते बिचारे त्यांच्या मरणानं मरतील, इथं बसतील.
डास बीस भरपूर आहेत.
तुम्ही गुन्हे दाखल करा.
हा मग.
काय आहे की रवंदे गावामध्ये इरिगेशनच्या जागेवरती ही लोक गेली अनेक वर्षापासून राहतात, पिढ्याने पिढ्या राहत आहेत. पण आता इरिगेशनच्या जागेवर राहिल्याने यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, हा साक्षात्कार गेल्या आठ दिवसापूर्वी इथल्या इरिगेशन डिपार्टमेंटला झाला आणि ग्रामपंचायतला झाला. आमचं म्हणणं एवढंच आहे की ती त्या गावातली माणसं आहेत, आदिवासी माणसं आहेत. ही घरं पाडल्याच्या नंतर त्यांना गावामध्ये कुठेही जागा उपलब्ध नाही आणि ही सगळी हातावर पोट भरणारी लोक आहेत. यांचं जोपर्यंत पुनर्वसन होऊ होत नाही तोपर्यंत त्यांची घरं पाडू नये ही विनंती गेल्या अनेक दिवसापासून आमच्या इथल्या तालुका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे.
पण त्याला न जुमानता इरिगेशन नोटिसा दिलेल्याच आहेत आणि जागा उपलब्ध करून देण्यासाठी इथले बीडीओ असतील, इथलं प्रशासन असेल, हे खोटं बोलतंय की ग्रामपंचायतला जागाच उपलब्ध नाही. शेवटी आमच्या कार्यकर्त्याने ही नवीन उतारे काढून तिथं जागेचा शोध घेतला. त्या गावठाणाला सात एकर जागा उपलब्ध ग्रामपंचायतची असताना सुद्धा ती प्रोसेस करण्यासाठी दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो, तोपर्यंत आपण आंदोलन स्थगित करावं अशी त्यांनी विनंती केली. मी त्यांना फक्त एवढंच म्हटलं की यांचा शासनावरती विश्वास नाही. ज्या पद्धतीनं इथल्या गोरगरीब लोकांची आतापर्यंत घरं पाडली, त्यांना बेघर केलं, त्यांना बेदखल केलं, तर त्यांचा शासनावर विश्वास नाही. काल परवा एका पारधी समाजाच्या कुटुंबाला आज नोटीस दिली की आठ दिवसात तुमचं अतिक्रमण हटवा आणि दोनच दिवसानं त्यांची घरं पाडून टाकली. उद्या यदा कदाचित जर तसं केलं आणि यांचा संसार उघड्यावर जर आला तर मग काय करायचं? याची शासन जिम्मेदारी घेणार आहे का? घेणार आहे तर मग तशा पद्धतीचं लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर द्यावं. परंतु इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर देता येणार नाही, तोंडी आमच्यावर विश्वास ठेवा. आणि तोंडी ही लोक कुणावरही विश्वास ठेवणार नाही, ज्या पद्धतीनं शासनाचा यांच्या बाबतीतला आतापर्यंतचा व्यवहार राहिलेला आहे. आणि ही परिस्थिती याच तालुक्यातली नाहीये. एकीकडे तुम्ही प्रायव्हेट सोलर कंपन्यांना ग्रामपंचायतची जागा एक रुपया प्रति हेक्टरनं हजारो हेक्टर जमीन देतायत, तुम्ही लोकांची घरं पाडून देतायत, लोकांना बेघर करतायत. इथली सगळी ही जी उद्योगपती आहे ती जगली पाहिजे. प्रायव्हेट कंपन्यांना प्रति एक रुपया हेक्टर प्रमाणे जागा देतायत, त्याची फाईल मात्र कलेक्टरकडून ताबडतोब ऑर्डर निघते. आणि तीन दिवसापासून इथं बिऱ्हाडी धरणं धरून इथला आदिवासी माणूस की जो की या देशाचा मूळ मालक आहे, देशाच्या जडणघडणीमध्ये ज्याचा महत्वाचा वाटा आहे, इथल्या नैसर्गिक साधन संपत्ती जतन करण्यामध्ये ज्याचा महत्वाचा वाटा आहे, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये रक्त सांडलेल्यांची वंशज तुमच्या तहसील कार्यालयामध्ये भिकाऱ्यासारखं इथं जर भाकरी थापत बसलेली असतील आणि तुम्हाला त्याची शरम वाटत असेल, शरम जरी वाटत नसेल तर मग त्या कलेक्टरचा इथल्या सगळ्या प्रशासनाचा निषेध करणं तेवढं कमी आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की जोपर्यंत त्यांना खात्री पटत नाही की आपलं अतिक्रमण हटवणार नाहीत आणि आपलं पुनर्वसन ते करतील, अशा लेखी स्वरूपात जोपर्यंत त्यांचा आम्हाला निर्णय जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत ही लोक इथून हटणार नाही. भले त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तरी या तालुक्यातले, या जिल्ह्यातले लोक उद्यापासून ह्या आंदोलनाला मनावर घेतील आणि उद्यापासून प्रत्येक गावातली लोक यांना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी समूह येतील, अशा पद्धतीचा कार्यक्रम उद्यापासून चालू राहील.